विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दीपावली गृहपाठ इयत्ता दुसरी यामधील इंग्रजी व गणित या विषयाची उत्तरे पाहणार आहोत. प्रथमतः आपल्याला काही चित्र देण्यात आलेले आहे. Look at the following row of fruits and answer the question given below. खालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. Which fruit is at the center? मध्यभागी कोणते फळ आहे? मँगो. दुसरा प्रश्न दिलेला आहे, Which fruit is the smallest in size? आकाराने छोटे फळ कोणते? आणि याचं उत्तर आपण लिहिणार आहोत ग्रेप्स. पुढचा प्रश्न पाहूया. Which fruit is the second in the row? यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर कोणते फळ आहे? आणि त्याचं उत्तर आहे बनाना. आणि what is the ordinal number of the apple? ॲपलचा number कोणता, कितव्या क्रमांकास हे फळ आहे? तर त्याचं उत्तर आहे फर्स्ट. आणि यामधील शेवटचा प्रश्न आहे, Which fruit is the last in the row? शेवटी कोणत्या फळाचं चित्र दिलेलं आहे? त्याचं उत्तर आपल्याला इथे लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला पाहिला. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. Read the poem and answer the following question. येथे कविता दिलेली आहे, ती प्रथमतः तुम्ही वाचून घ्या आणि त्यावरून आपल्याला खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. Which vegetables are of red colour? Red कलरचं व्हेजिटेबल्स कोणतं आहे? Tomato. Who likes the carrots? Carrots कोणाला आवडतात? रॅबिट म्हणजे सशाला आवडतात. Of what colour are the chillies? मिरचीचा रंग कोणता आहे? Red green. अशा प्रकारे आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. आता पुढचा चौथा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. Which fruit is of yellow colour? Yellow कलरचं फळ कोणतं आहे? Banana. How many animals name are mention in the poem? Two. दोन प्राण्यांची नावे आपल्याला कवितेत दिलेली आहे आणि सांगा पाहूमध्ये आहे, म्हणतात मला फळांचा राजा, खाल्ल्यावर वाटते मज्जाच मज्जा. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आंबा. आता पुढे आपल्याला कलर देण्यासाठी आकृती दिलेली आहेत आणि ते वेगवेगळ्या कलरनी आपल्याला रंगवायचे आहेत. पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. Draw lines of each given type. येथे आपल्याला कोणती लाईन सांगितलेली आहे त्याप्रमाणे आकृती लाईन्स आखायच्या आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. इथे आपल्याला अक्षरात संख्या दिलेल्या आहेत आणि त्याचं उत्तर आपल्याला अंकात लिहायचं आहे. सर्व नंबर्स व्यवस्थित वाचून उत्तरे लिहून घ्या. सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथे दिलेली आहेत. व्यवस्थित वही पूर्ण करा. पुढे आपल्याला अंक दिलेले आहेत आणि अक्षरात संख्या लिहायच्या आहेत. त्याचंही स्पेलिंग व्यवस्थित पाहून लिहून घ्या. ओळखा पाहू यामध्ये वाघाची ही मावशी चोरून पिते दूध कशी? या प्रश्नाचं उत्तर आहे मांजर. पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. Enter the numbers in the blank box to total up the numbers in the circle. वर्तुळात संख्या दिलेली आहे आणि त्या संख्येची बेरीज आपल्याला या संख्यांमधून मिळवायची आहे. म्हणजेच 5मध्ये किती मिळवल्यावर 12 ही संख्या येईल ते पाहायचं आहे आणि अशा प्रकारे आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत.
पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचा गृहपाठ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. इंग्रजी आणि गणित या विषयाचा संपूर्ण गृहपाठ आपण पाहणार आहोत. Write the biggest number from the given numbers in the box. यामध्ये आपल्याला सर्वात मोठी जी संख्या आहे ती संख्या ओळखून त्या बॉक्समध्ये आपल्याला ती संख्या लिहायची आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, सर्वात लहान जी संख्या आहे ती ओळखून आपल्याला या बॉक्समध्ये लिहायची आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहून घ्या. आणि कॉर्नर्स किती आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे द्यायचं आहे. आणि ओळखा पाहूमध्ये टणक कवच माझे कधी लाल कधी पिवळे, गुलाबी मधुर मी रसाळ दाणे आत कोवळे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? डाळिंब. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला डाळिंब असं लिहायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. येथे आपल्याला काही अंक दिलेले आहे आणि त्यावरून आपल्याला अशा प्रकारे हत्तीचं चित्र ड्रॉ करायचं आहे. आपल्या वहीत व्यवस्थित चित्र काढून घ्या.
सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपली वही व्यवस्थित पूर्ण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.